नमस्कार. आता मीरा आणि सत्याला पंकज विरोधात मोठा पुरावा सापडलेला आहे. आता मीराला खूपच राग येतो. मीरा घरातल्या सगळ्यांना उठवून आणते आणि म्हणते, बघा बघा चला खरा चोर सापडला आहे. तेव्हा सर्वजण येऊन म्हणतात, कुठे आहे चोर? सत्या म्हणतो, हा काय दिसत नाही का तुम्हाला? डोळे गेले की काय तुमचे? एवढा मोठा इथे चोर उभा आहे आणि तुम्हाला तो दिसत नाही? तेव्हा निरूपा देविका म्हणतात, कोण हा चोर? पंकज चोर आहे. ए तुला काही कळतं का? पंकजला काय चोर म्हणतेस? तेव्हा लगेच मीरा पंकजला म्हणते, हो हाच चोर आहे, हा बघा, हा आपल्या घरातला चोर आहे, हा घरभेदी आहे. पंकज बोलतो, ए मीरा काही बोलू नकोस. मम्मा देविका ही माझ्यावर खोटा आळ घेते, ही खोटं बोलते. आता मीराला राग येतो, चोरी करतो तर करतो आणि वरून खोटं बोलतो, म्हणून मीरा पंकजच्या सटासट कानाखाली वाजवते आणि म्हणते, अरे चोरा, चोरी करतोस ते करतोस, वरून नाही म्हणतोस, पुरावे मागे सोडतोस, पुरावे नष्ट करायला येतोस आणि चोरी केली नाही बोलतोस. सत्या तर त्याला पंकजला चांगलंच तुडतुड तुडवतो आणि म्हणतो, चल आता पोलीसच तुझ्या तोंडातून सत्य वदवून घेतील, तेव्हा बरोबर तू पोपटासारखा बोलशील, चल. तेव्हा लगेच देविका म्हणते, ए मीरा, तू माझ्या नवऱ्याला चोर कशी म्हणू शकतेस? तुझी हिंमत कशी झाली? आता मीराला देखील राग येतो. मीरा देविकाच्या देखील सटासट कानाखाली वाजवते आणि म्हणते, तू गप्पा बस, तू मध्ये बोलू नकोस. याने या चोराने माझ्या भावावर आळ घेतला आहे, सोडणार नाही मी याला. माझा भाऊ निर्दोष आहे, मी त्याला आत्ताच्या आत्ता जाऊन सोडवणार आहे. निरूपा म्हणते, तू इथून जाशील कशी? मी माझ्या पंकजला पाठवणार नाही. सत्या म्हणतो, पंकजला कसं तू पाठवणार नाहीस? मी तर पोलिसांना ऑलरेडी फोन करून बोलावलं आहे. आता मात्र पंकज तर खूपच हादरतो. पंकज रडायला सांगू लागतो, मम्मा मम्मा सांग ना या पनवतीला, पोलिसांना इथे बोलवू नकोस. अगं ते मला खूप मारतील, ते थर्ड डिग्री देतील मला, नको ना गं, मला नाही खायचा आहे तो मार. सत्या म्हणतो, नाही खायचंय? अरे तुला आता मार खावाच लागेल, तुझी यातून सुटका नाही, कारण तू त्या बिचाऱ्या गरीब राजला अडकवलंस, त्याच्यावर खोटा आळ घेतलास, तो निर्दोष असून त्याला तू दोषी ठरवलंस. दोषी तर तू आहेस, तुला तर शिक्षा झालीच पाहिजे. आता मात्र मीरा म्हणते, हो आम्ही पोलिसांना बोलवणार आणि तुला पोलिसांच्या ताब्यात देणार, तरच माझा भाऊ निर्दोष सुटू शकतो. अरे खरा चोर भेटल्याशिवाय पोलीस माझ्या भावाला कसं सोडवणार? आता निरूपाला देखील धक्का बसला असतो. निरूपाला हादरूनच जाते की माझ्याच मुलाने माझ्या घरातून चोरी केली. आता मात्र सुधाकर गायकवाडांना देखील राग येतो. सुधाकर गायकवाड देखील पंकजचं थोबाड फोडतात आणि म्हणतात, लायकी नाही तुझी खरंच. अरे किती किती चोऱ्या करशील? आधी तू माझे पस्तीस लाख रुपये घेऊन पळालास, आता माझेच एक लाख रुपये घेऊन पळालास. निरूपाने कसले बेकार संस्कार केले आहेत तुझ्यावर. बघ माझा माझी शान बघ, माझा सत्यजित बघ कसा आहे. अरे कष्ट करतो, गाडी चालवतो, पण कष्टाने केलेले पैसे खातो, घरात पण देतो, सगळ्यांची पोटं भरतो. आणि तू तू काय करतोस? घरात तर एक पैसा देत नाही, लबाडीगिरी करतोस, चोरी करतोस. अरे लाज वाटत नाही का तुला? दे सत्या, दे ह्याला प पोलिसांच्या ताब्यात. आणि आता तिथे पोलीस आलेले असतात आणि पोलीस शेवटी पंकजला फरफटत घेऊन जातात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.